नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी आताची खुश महत्त्वाची खुशखबर या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे आणि अशाच अपडेटसाठी आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या योजना असतील, जसे की शेतकरी योजना असेल, लाडकी बहीण योजनाशी रिलेटेड अपडेट असेल, जॉबशी रिलेटेड अपडेट असेल किंवा शैक्षणिक अपडेट असेल, संपूर्ण व्हिडिओ संपूर्ण अपडेट आपल्याला एकाच चॅनलवरती पाहायला मिळतात. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑलवरती सेट करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल व तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी आजची म्हणजे खुश महत्त्वाची खूप खूप महत्त्वाची खुशखबर, आनंदाची अपडेट या ठिकाणी घेऊन आलेला आहे. परंतु व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, काही प्रश्न असतील तर कॉमेंट करायला विसरू नका. तर चला सुरू करूयात या ठिकाणी एक महत्त्वाचा व्हिडिओ, आनंदाची अपडेट, खुशखबर. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी यावेळी काही महिलांना मिळणार तीन हजार रुपये दोन हप्त्यांचे एकत्र पेमेंट. आता कोणत्या महिलांना दोन हप्त्याचे एकत्र पेमेंट भेटणार, कोणत्या महिलांना एकच हप्ता भेटणार, संपूर्ण अपडेट या ठिकाणी आपण पाहत आहोत. अपडेट आवडले तर लाईक करायला विसरू नका. तर पहा, या वितरणात खास बाब म्हणजे काही लाभार्थी महिलांना तीन हजार एकाच वेळी मिळणार आहेत. कारण काय आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहूयात. तर पहा, ज्या महिलांना तांत्रिक कारणामुळे किंवा दस्तऐवजांमधील त्रुटीमुळे जेव्हा काही प्रॉब्लेम आला होता त्यावेळी सोळावा हप्ता मिळू शकला नव्हता, म्हणजे तुम्हाला आता जो हप्ता वितरित केला जाणार आहे तो आहे सतरावा. ओके, आणि याच्या मागचा तुम्हाला जर हप्ता आला नव्हता तर तो हप्ता धरून म्हणजे सोळा आणि सतरा असे दोन्ही हप्ते मिळून तुम्हाला एकत्र तीन हजार रुपये एकत्र भेटणार आहे. त्यांना आता सतराव्या हप्त्याबाबत हप्त्यासोबत सोळावा हप्ता देखील थकबाकी जमा होणार आहे, म्हणजेच एकत्र तुम्हाला येणार आहे तीन हजार रुपये. तर या महिलांना सोळाव्या हप्त्यापूर्वीच मिळाला आहे त्यांना नेहमीप्रमाणे पंधराशे रुपये रक्कम मिळणार आहे. म्हणजे ज्या महिलांना पंधराशे रुपये आधी मिळाले होते त्या महिलांना आता फक्त पंधराशे रुपयेच भेटणार आहे. परंतु ज्या महिलांना मागची जी रक्कम होती पंधराशे रुपयाची म्हणजे सोळाव्या हप्त्याची ती रक्कम भेटली नाही त्यांना ती रक्कम आणि आत्ताची रक्कम पंधराशे रुपये असं टोटल त्यांना भेटणार आहे तीन हजार रुपये. तर एकत्र क एक एकही पात्र महिलाला या योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये असा या योजनेचा उद्देश आहे. म्हणजे पात्र महिलांना यापासून वंचित ठेवण्याचा उद्देश नाही. तर पहा, लाडक्या बहिणींना आता सतरा जो हप्ता वितरित केला जाणार आहे त्यात काही पात्रता आहेत आणि त्या पात्रता कोणत्या आहेत ते आपण या ठिकाणी थोडक्यात पाहूयात. लाभार्थी महिला ही महाराष्ट्राची कायम रहिवासी असले पाहिजे. दुसरं, त्या लाभार्थी महिलेचे वय हे एकवीस ते पासष्ट दरम्यान असावे. त्यानंतर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. त्यानंतर महिला ही कुटुंबातील किंवा कोणतेही सदस्य कुटुंबातील हे शासकीय सेवेत कामाला नसावे. ओके, त्याच्यानंतर कुटुंबातील कोणतेही सदस्य हा आयकर भरणारा नसावा. आयकर म्हणजे टॅक्स वगैरे जे आपण भरतो ना ते नसावा. त्यानंतर कुटुंबाच्या नावावर चारचाकी वाहन नसावे, ट्रॅक्टर सोडून. शेतीची वाहने आहेत आपले ट्रॅक्टर, ट्रॅक्टर सोडून इतर चारचाकी वाहने नावावे नसावे. त्यानंतर महिलेचे नाव राशन कार्डमध्ये नोंदलेले असावे. त्यानंतर बँक खाते आधारशी लिंक असावे, डी बी टी सक्रिय असावे. त्यानंतर अर्जातील सर्व कागदपत्रांची पडताळणी पूर्ण असावी, तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र असणार आहेत. आता पुढचं एक महत्त्वाचं, लाडक्या बहिणींना मिळणार नोव्हेंबर व डिसेंबरचा हप्ता एकत्र. लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील अनेक लाभार्थी महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता एकत्रित मिळणार आहे. महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. शासनाकडून सतरावा हप्ता नोव्हेंबर महिन्यासाठी तर अठरावा हप्ता हा शासनाकडून मिळणार आहे. अठरावा हप्ता डिसेंबर महिन्यासाठी देण्यात येणार असून काही पात्र महिलांच्या खात्यात हे दोन्ही हप्ते एकाच वेळी डी बी टी माध्यमातून जमा होणार आहे. विशेषतः लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाचे अपडेट आहे, या ठिकाणी आपण पाहूयात. खूप म्हणजे खूप ज्या महिलांची E K Y C, Aadhaar bank link आणि कागदपत्रांची तपासणी पूर्ण आहे, तसेच ज्यांच्या मागील हप्ता प्रलंबित होता त्यांना दोन्ही हप्ते एकत्र देण्याची या ठिकाणी शक्यता केलेली आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे मिळणाऱ्या लाभार्थ्यांना पंधराशे रुपयाऐवजी पंधराशे ऐवजी अशा महिलांच्या खात्यात थेट तीन हजार रुपये मिळणार आहेत, ज्यामुळे घर खर्च असेल, आरोग्य खर्च असेल, शैक्षणिक खर्च असेल किंवा दैनंदिन दैनंदिन जीवनामध्ये जे काही गरजांसाठी महत्त्वाचे आर्थिक दिलासा मिळण्यासाठी हे भेटणार आहेत. आता अजून एक महत्त्वाची आनंदाची आणि गुड न्यूज आहे या ठिकाणी, ई के वाय सी नसली तरी तुम्हाला सतरावा हप्ता मिळणार आहे. का मिळणार आहे याचं थोडक्यात पाहूयात. कारण आपण लाडकी बहीण योजनेबाबत महिलांच्या मनात असलेला एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ई के वाय सी पूर्ण नसेल तर सतरावा हप्ता मिळेल का, असा एक प्रश्न लाडक्या बहिणींना भेटला होता पडला होता. सध्या उपलब्ध माहितीनुसार ज्या लाभार्थी महिलांची ई के वाय सी प्रक्रिया ही अद्यापही पूर्ण नाही त्यांनी अशा महिलांना सतरावा हप्ता नोव्हेंबर हप्ता काही प्रकरणांमध्ये मिळण्याची शक्यता आहे, काही वेळेस मिळण्याची शक्यता आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु ई के वाय सी केलं नसेल तर लवकरात लवकर तुम्ही ई के वाय सी करून घ्या, खूप महत्त्वाचं आहे, अन्यथा तुम्ही या योजनेसाठी अपात्र होऊ शकता. कारण हा हप्ता जारी करताना शासनाने संक्रमण कालावधी दिलेला होता, मात्र हे स्पष्ट करण्यात आले आहे की अठरावा हप्ता डिसेंबर हप्ता मिळण्याचे ई के वाय सी पूर्ण असणे अनिवार्य राहणार आहे. त्यामुळे सतरावा हप्ता मिळाला तरीही महिलांना उशीर न करता ई के वाय सी पूर्ण करणे अत्यंत गरजेचे आहे, अन्यथा पुढील हप्ते थांबवले जाते आणि तुम्ही या योजनेसाठी अपात्र होऊ शकता. त्यासाठी ई के वाय सी करणे खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.